मित्रांनो, दक्षिणेतील अभिनेत्री रान्या राव हिला दुबईहून सोने तस्करी करण्याच्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाने केलेल्या तपासात रान्याने सोन्याची लडी तिच्या शरीरावर बांधून आणल्याचे स्पष्ट झालंय. तिला अज्ञात व्यक्तीने फोन करून ही तस्करी करण्यास सांगितले होते. पाहूया त्याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण प्रत्येक हिरो हिरोईन यांच्याकडे खूप लवकर आकर्षित होतो आणि ते कधीच चुकीचे करणार नाहीत असे समज मनात बाळगून असतो. मात्र दक्षिणेतील अभिनेत्री रान्या राव हिने या सर्व भावनांना ठेच पोहोचवत सोन्याची तस्करी केली आणि आता तिची महसूल गुप्तचर संचालनालय या प्रकाराची कसून चौकशी करत आहे. या चौकशीत संचालनालयाला अत्यंत महत्त्वाची माहिती मिळाली आहे. दुबईच्या वॉशरूम मध्ये सोन्याची खेप आपल्या शरीराला बांधत होती. सोन्याच्या तस्करीत अटक करण्यात आलेल्या रान्या रावने सांगितले की तिला दोन पॉकेटमध्ये सोने देण्यात आले होते. प्लास्टिक सारख्या पदार्थात हे सोने लपेटले होते. रान्याने एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका अज्ञात नंबरवरून तिला आलेल्या फोनचा उल्लेख केला आहे. रान्याने तिला अज्ञात नंबरवरून फोन आला होता असेही सांगितले, पण फोन करणारा कोण होता हे तिलाच माहित नसल्याचं ती म्हणाली. आफ्रिकी अमेरिकन टोन मध्ये समोरची व्यक्ती बोलत होती. दुबईच्या एअरपोर्टवर सफेद गाऊन मध्ये भेटेल असं त्याने सांगितलं होतं. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील टर्मिनल तीन वर सोने घेऊन जाण्याच्या तिला सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आम्ही दुबई एअरपोर्टच्या टर्मिनल तीनच्या गेटवर ए वर भेटलो. त्याने मला सोन्याच्या लडी दिल्या आणि निघून गेला. तो सहा फूट उंच होता आणि गोरा होता. त्यानंतर मी त्याला भेटले नाही, तसेच त्याला पाहिलं नाही असं रान्याने सांगितलं. फोन करणाऱ्याने तिला बंगळूरच्या कॅम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोनं पोचवतं करण्यास सांगितलं होतं. सोन्याचं पाकिट मिळाल्यानंतर डायनिंग लाऊंज जवळच्या वॉशरूम मध्ये ती गेली होती. अज्ञात व्यक्तीकडून मिळालेलं पॅकेट उघडल्यानंतर तिला त्यात बारा सोन्याच्या लडी मिळाल्या. त्या चार चारच्या तीन वेगवेगळ्या पॅकेटमध्ये पॅक करण्यात आल्या होत्या. एका पॅकेटमध्ये सोन्याचे पाच कापलेले तुकडे एकत्र ठेवले जायचे. चिपकणाऱ्या टेपचा उपयोग करून सोन्याची एक लड दोन्ही पायांच्या पोटऱ्यांमध्ये चिटकवल्या जायच्या आणि कमरेच्या चारही बाजूला त्या लावल्या जायच्या. ही टेप विमानतळाजवळच्या दुकानातून खरेदी केली होती असं तिनं सांगितलं. टेपला एका निश्चित आकारात कापण्यासाठी कैचीचा वापर केला होता आणि टेपचे तुकडे आधीच आपल्या बॅगेत ठेवले होते, कारण कैची विमानतळावर घेऊन जाता येत नाही असं तिनं अधिकाऱ्यांना सांगितलं. आपल्या शरीराला बांधलेलं सोनं झाकण्यासाठी रान्याने एअरपोर्टच्या वॉशरूम मधील टिश्यू रोलचा वापर केला. तिने काही सोन्याचे तुकडे तिच्या चपलांच्या तळाला आणि बाकी तुकडे जीन्सच्या खिशात ठेवले होते. सोनं कसं लपवायचं, शरीराला कुठे कुठे बांधायचं हे असंख्य युट्यूब व्हिडिओ पाहून शिकल्याचं तिनं सांगितलं. फ्लाईट बुकिंगच्या बाबतीत डीआरडीआयने तिला विचारलं, त्यावेळी नवरा जतीन विजय कुमार याच्या क्रेडिट कार्डवरून बुकिंग केल्याचं तिनं सांगितलं. रान्याने तिच्या इंटरनॅशनल दौऱ्याची कारणही सांगितली आहेत. फोटोग्राफी आणि रिअल इस्टेट बिझनेससाठी आपण परदेशात वारंवार जात असल्याचं तिनं म्हटलं आहे. युरोप, अमेरिका, आफ्रिका आणि मिडल ईस्टमध्ये तिने अनेक वेळा दौरे केले आहेत. सर्वाधिक क्लायंट दुबईत असल्याने वारंवार तिकडे जावं लागतं. रान्याने गेल्या वर्षभरात अठ्ठावीस वेळा दुबईची वारी केली, पण ती पंधरा दिवसातच चार वेळा दुबईला गेल्याने अधिकाऱ्यांचा तिच्यावर संशय बळावला. त्यानंतर तिच्यावर नजर ठेवण्यात आली आणि पाचव्यांदा ती पकडली गेली. विमानतळावरून निघाल्यावर रान्याची कोणत्याही प्रकारची चेकिंग होत नसायची, कारण तिला प्रोटोकॉल मिळालेला होता. प्रोटोकॉलनुसार ती जेव्हाही एअरपोर्टवर यायची तेव्हा एअरपोर्ट पोलीस ठाण्यातून प्रोटोकॉल पर्सन कॉन्स्टेबल बसवराजू तिला घ्यायला यायचा. त्यामुळे कोणत्याही तपासणीशिवाय ती बाहेर यायची. ती डीजीपी रामचंद्र राव यांची मुलगी, त्यामुळे तिला प्रोटोकॉल मिळालेला होता. आता रान्याने कशा प्रकारे प्रोटोकॉलचा दुरुपयोग केला, यात तिच्या वडिलांची भूमिका काय, याची चौकशी होणार आहे. डिव्हिजनल डीसीपीने पोलीस आयुक्तांना या प्रकरणाचा आपला अंतिम अहवाल दिला. या अहवालात मोठा खुलासा करण्यात आलाय. प्रोटोकॉल मिळावा म्हणून रान्या दबाव टाकायची, आपल्या वडिलांकडे तक्रार करायची, धमकी द्यायची आणि प्रोटोकॉल मागून घ्यायची, असं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. या इंटरनल रिपोर्टनुसार रान्या दुबईतून येताना प्रत्येक वेळी प्रोटोकॉल मागायची. अटक झाली त्या दिवशीही तिने फोन केला होता. त्यावेळी कॉन्स्टेबल बसवराजू यांनी सांगितलं की एक व्ही I P येणार आहे, त्यांच्यासाठी मला ड्युटी करायची आहे. त्यामुळे रान्या नाराज झाली होती. प्रोटोकॉल दिला नाही तर आप्पाजी म्हणजे रामचंद्र राव यांच्याकडे तक्रार करेल, अशी धमकी तिने बसवराजू यांना दिली होती. त्यानंतर बसवराजू यांनी तिला प्रोटोकॉल दिला होता. पण त्याचवेळी डीआरडीआयने तपासणी करण्यासाठी रान्याला थांबवलं तेव्हा बसवराजू यांनी त्याला हरकत घेतली. ही डीजीपीची मुलगी आहे, तिला रोखू नका, असं बसवराजू म्हणाले होते. बंगळुरू एअरपोर्टवर तिच्या मदतीसाठी बसवराजू पोलीस कॉन्स्टेबलच्या मदतीने तिने सिक्युरिटी चेकिंग मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. डीआरडीआयची तिच्यावर नजर होतीच. डीआरडीआयने तिची चौकशी केली आणि तिला सोन्यासह पकडलं. तपासाच्या वेळी तिच्या जॅकेटमध्ये लपवलेलं विदेशातील चौदा पूर्णांक दोन किलोग्रॅमचं सोनं सापडलं. त्याची किंमत सुमारे बारा पूर्णांक छप्पन्न कोटी इतकी आहे. डीआरडीआयने पाचव्यांदा तिला का पकडलं, चार वेळा ती कशी निसटली, असा सवाल केला जात आहे. पण डीआरडीआयला पाचव्या वेळी स्पेसिफिक टीम मिळाली होती, त्यामुळे ती पाचव्यांदा अडकली. या प्रकरणात रान्याचा नवरा जतीनच्या भूमिकेचीही चौकशी केली जात आहे. लग्नानंतर लगेच रान्याचं दुबईत जाणं वाढलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रान्या तरुण राजू नावाच्या एका उद्योगपती सोबत नेहमी बोलायची. आपला मित्र तरुणला भेटायला जात असल्याचं सांगून ती दुबईला जायची. त्यामुळे दोघांमध्ये खटकेही उडाले होते. एवढंच नव्हे तर रान्या वारंवार मित्राला भेटायला दुबईला जात असल्यामुळे संतापलेला अजित घटस्फोट घ्यायला निघाला होता. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रान्या सोन्याच्या तस्करीत असल्याचं सर्वात आधी तरुणाच्या लक्षात आलं. त्यानंतर एका नेत्याच्या माध्यमातून डीआरडीआय दिल्लीपर्यंत ही माहिती पोहोचवली गेली. डीआरडीआयने तरुण राजूलाही अटक केली आहे. तरुण एक पंचतारांकित हॉटेलच्या मालकाचा मुलगा आहे. तरुणनेच रान्याला सोन्याच्या तस्करीत आणल्याचं सांगितलं जात आहे. भारतातून सोनं खरेदी करून दुबईला पैसे पाठवण्यापर्यंत आणि दुबईला सोनं पोहोचवण्याचं काम तरुणच करत असतो. प्रोटोकॉलच्या नावाखाली कोणत्याही चौकशीशिवाय रान्या विमानतळावरून येते हे कळल्यानंतर तरुणने तिला आपल्या गँगमध्ये सहभागी करून घेतलं, अशी माहिती समोर आली आहे. रान्याला अटक केल्यानंतर तिच्या लॅपटॉप आणि फोनची तपासणी करण्यात आली, तेव्हा त्यात प्रभावशाली लोकांची नावे आढळली. अटकेपासून वाचण्यासाठी रान्याने कर्नाटकातील काँग्रेसच्या दोन मंत्र्यांना फोन केला होता. आता भाजपने या दोन्ही मंत्र्यांची नावे न घेता त्यांचीही या प्रकरणात चौकशी करण्याची मागणी केली आहे. चार महिन्यांपूर्वी रान्याचं लग्न झालं तेव्हा मुख्यमंत्री सिद्धारमैया यांच्यासह कर्नाटकातील अनेक मंत्री या लग्न सोहळ्यात उपस्थित होते. अर्थातच डीजीपीच्या निमंत्रणावरूनच सर्व व्हीआयपी लग्नाला आले होते. त्यामुळे रान्याचे काही लोकांसोबत घनिष्ठ संबंध होते का याचीही चौकशी सुरू झाली आहे. या प्रकरणी सीबीआयने रान्याच्या घरात तपास केला आहे. तसेच रान्याला लग्नात महागडे गिफ्ट देणाऱ्या व्हीआयपींची एक यादी सीबीआयने तयार केली आहे. रान्या राव ही एक मॉडेल आणि अभिनेत्री आहे. तिचं फिल्म करिअर फार चांगलं नाही. दोन हजार चौदा मध्ये माणिक्या या कन्नड सिनेमातून तिने फिल्म करिअरला सुरुवात केली होती, पण सिनेमात फारसं यश नाही, त्यामुळे तिने फिल्मी दुनियेला रामराम ठोकला होता. माणिक्यामध्ये तिने सहाय्य अभिनेत्रीचा रोल केला होता, पण तमिळमधील वाघ सिनेमात ती मुख्य भूमिकेत होती. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये आलेल्या पटाकी या कन्नड सिनेमात तिने सहाय्यक अभिनेत्रीचा रोल केला होता, पण तिच्या या तिन्ही सिनेमांना फारसं यश नाही. दोन हजार सतरा मध्ये तिचं फिल्मी करिअर संपलं, त्यानंतर तिला काहीच काम मिळत नव्हतं. रान्या राव ही कर्नाटकच्या चिकमंगलूर येथील राहणारी आहे. तिला एक बहीण आहे. वडिलाच्या निधनानंतर तिच्या आईने राज्यातील पोलीस हाऊसिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बोर्डचे अध्यक्ष असलेले डीजीपी रँकचे I P S I अधिकारी रामचंद्र राव यांच्याशी दुसरा विवाह केला होता. त्यामुळे रामचंद्र राव हे रान्याचे सावत्र वडील आहेत. रान्याचे चार महिन्यापूर्वीच आर्किटेक्ट झाल्याने रान्याने चार महिन्यापूर्वीच आर्किटेक्ट असलेल्या जतीन हुक्केरीशी विवाह केला होता. त्यानंतर बंगळुरू येथील लेव्हल रोडवर एक खासगी अपार्टमेंटमध्ये ते राहत होते. त्यांचं चौथ्या मजल्यावर घर होतं आणि या घराचं दरमहा भाडं चार लाख रुपये आहे. जाणकारांच्या माहितीनुसार दुबईहून मिळालेल्या सोन्याची प्युरिटी अधिक असते. प्रत्येक किलो मागे भारताच्या तुलनेत पंचवीस ते तीस लाखाचं अंतर असतं. दुबईतून आणलेलं सोनं भारतात दागिना बनवताना भेसळ करून दीडपट अधिक होतं. त्यामुळे दुबईतून तस्करी करून आणलेल्या सोन्यात अधिक फायदा होतो. सदर प्रकरणामध्ये कोण कोण सामील आहेत आणि आजपर्यंत किती वेळा तिने अशा प्रकारे सोन्याची तस्करी केली आहे हे ही कळणं गरजेचं आहे. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. धन्यवाद.